नमस्कार मंडळी, काय मजेत ना? अहो मजेत तर तुम्ही असणारच, पण मी पण खूप मजेत आहे. का आला ना वाढदिवस आला माझा, सोमवारी 26 जूनला वाढदिवस आहे आणि म्हणून म्हटलं वाढदिवसानिमित्त दोन घोषणा किंवा अनाऊन्समेंट्स कराव्यात. आता काय आहेत या? तर सगळ्यात पहिली गोष्ट, फंडामेंटल ॲनालिसिस हा भरपूर जणांनी कोर्स डिमांड केला होता, ज्याच्यात भरपूर लोकं म्हणत होते की आम्हाला कसं कळेल की कोणता स्टॉक निवडायचा, ज्याची balance sheet, profit and loss एकदम खणखणीत आहे, आणि आम्हाला कसं कळेल, थोडं अवघड असतं का? म्हटलं काही काळजी नका करू, एकदम सोप्या भाषेतनं आणि तेही आपल्या मराठी भाषेतनं. सो हा कोर्स मी लॉन्च करते 26 जूनला. पण तुम्ही कारण आपल्या चॅनलचे प्रेक्षक आहात आणि आपला चॅनल आहे, त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही आता बघितल्यावर लगेच जर वेबसाईटवर गेला कुठल्या www.rachanaranade.com वरती, तर तुम्हाला हा कोर्स ऑलरेडी मिळेल. ओके, पण अजून एक महत्त्वाची दुसरी अनाऊन्समेंट काय, की वाढदिवस आहे तर काहीतरी गिफ्ट नको का द्यायला? त्याच्यामुळे जेवढे जेवढे आपले वेबसाईटवरती कोर्सेस आहेत, कोणकोणते आहेत, तर आर्थिक व्यवस्थापनाची सप्तपदी पण आहे, basics of share market किंवा Stock market मराठीतनं आणि फंडामेंटल ॲनालिसिससुद्धा मराठीतनं, हे सर्व कोर्सेस तुम्ही शिकू शकता. तेही मी म्हटलं असं मराठी आणि सोप्या भाषेतनं. आणि यासाठी तुम्हाला खास सवलत देते, 10% ऑफ मिळणार आहेत तुम्हाला. ते कधीपर्यंत, तर 26 जून रात्रीपर्यंत. सो अगदी पुढचे 2च दिवस हातात आहेत आणि ही एक सुवर्ण संधी असेल ज्ञानात गुंतवणूक करण्यासाठी. हा कुपन कोड वापरायला मात्र विसरू नका. आता वळूया मेन लेक्चरकडे. नमस्कार मंडळी, काय मजेत ना? अहो मजेत तर तुम्ही असणारच. काय माहिती प्रत्येक वेळेस मी तुम्हाला म्हणत असते तुम्ही का मजेत असता काय, मला तरी काही माहीत नाहीये.
आंबे संपले ना म्हणून.
आंबे संपले म्हणून मजेत आहेत, काय कारण काही असू शकतात, पण काय एकंदर मजेत राहायला पाहिजे. बरं, आजचा विषय कशाबद्दल? आजचा विषय आहे Nifty BeES बद्दल. ओ ॲनिमेशन टीम, किती किती म्हणजे भावनांना आवर घाला आता जरा. निफ्टी बीजचा माशांशी मधमाशांशी काडी मात्र संबंध नाहीये. मग Nifty BeES आहे तरी काय? हा एक गुंतवणुकीचा पर्याय आहे. थोडक्यात आपण निफ्टी बीजमध्ये आपले पैसे गुंतवू शकतो. पण म्हणजे Nifty BeES म्हणजे नक्की काय असतं, त्याच्यानंतर आपण कसे पैसे त्याच्यात गुंतवू शकतो, त्याचे किती साधारण परतावा मिळू शकतो किंवा पास्टमध्ये ह्याच्या आधी किती परतावा मिळालेला आहे, अशा अनेक गोष्टी आपण आजच्या भागात शिकून घेणार आहोत. कारण आजचा व्हिडिओ निफ्टी बीजबद्दल आहे, तर सगळ्यात पहिल्यांदा आपण निफ्टीमध्ये गुंतवणूक कशी करू शकतो ह्याचे 3 पर्याय बघूयात. सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही निफ्टीचे डेरिव्हेटिव्हजमध्ये पैसे गुंतवू शकता, पण निफ्टी डेरिव्हेटिव्ह तसे रिस्की असतात, ते थोडीशी ॲडव्हान्स लेवल कॉन्सेप्ट आहे. सो आत्ता आपण त्याच्याबद्दल काही डिस्कस नाही करणार आहे, ठीक आहे. दुसरा आहे निफ्टी इंडेक्स फंड. पण निफ्टी इंडेक्स फंड म्हणजे काय, बघितला की नाही हा व्हिडिओ? नसेल बघितला तर हा व्हिडिओ संपल्या संपल्या गृहपाठ हा बघून टाकायचा व्हिडिओ, म्हणजे तुम्हाला निफ्टी इंडेक्स फंडबद्दल कळेल.
आणि तिसरा पर्याय असू शकतो निफ्टी ETF. ह्याच्याबद्दलच आज आपण थोडं डिस्कस करणार आहोत. ओके, हे झालं पैसे गुंतवण्याबद्दल. आता आपण ज्ञानात गुंतवणूक कसं करू शकतो? सिम्पल आहे. माझ्या चॅनलला लाईक करायचं, चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायचा आणि चॅनलला सबस्क्राईब करून टाकायचं. हे इतकं सोपं आहे, आहे की नाही? आणि एवढंच न थांबता काही लोक अजूनही एक पाऊल पुढे जातात. उदाहरणार्थ लक्ष्मी आणि सोमेश यांनी फार छान कॉमेंट्स दिलेत, त्यांना मनापासून धन्यवाद. आता समजून घेऊयात ETF म्हणजे काय. ETF म्हणजे एक्सचेंज ट्रेडेड फंड. एक्सचेंज कुठलं एक्सचेंज? Stock exchange. अच्छा, म्हणजे हा फंड, हा म्युच्युअल फंड असा असणार आहे की जो एक्सचेंजवर ट्रेड होणार आहे, अर्थात स्टॉक एक्सचेंजवर ट्रेड होणार आहे, बरोबर? आता आपण काय म्हणतोय, ETFची एक सोप्या भाषेत आपण फोड करू. ETF mutual फंडसारखा पण आहे, इंडेक्स म्युच्युअल फंडसारखा पण आहे. का? कारण तो एखाद्या इंडेक्सला ट्रॅक करतोय, उदाहरणार्थ निफ्टीला ट्रॅक करतोय. ओके, पण हा फंड असा आहे की जो ट्रेडेड आहे कुठे? तर स्टॉक मार्केटवरती. कशासारखा? स्टॉकसारखा. ओके, आणि जसं स्टॉक्सचे भाव बदलत राहतात सेकंदा सेकंदाला, तसंच या ETFचे सुद्धा भाव सेकंदा सेकंदाला बदलत राहतात. आता तुम्ही म्हणला की ठीक आहे रचना, तू आता उदाहरण दिलं ते एक इंडेक्स म्युच्युअल फंडचं, इंडेक्स ETFचं बेसिकली, तर तेवढा एकच प्रकार असतो का? तर नाही. जसं मी तुम्हाला आता म्हणलं की इंडेक्स ETF हा एक प्रकार झाला, ह्याच्यातलं उदाहरण निफ्टी ETF. तसंच सेक्टर ETF पण असू शकतो, जो एखाद्या सेक्टरला ट्रॅक करू शकतो, उदाहरणार्थ ऑटो सेक्टरला ट्रॅक करू शकतो. तिसरं असू शकतं कमॉडिटी ETF, तो एखाद्या कमॉडिटीला, उदाहरणार्थ सोन्याला, गोल्डला ट्रॅक करू शकतो. चौथा असू शकतो bond ETF, Bharat bond ETF जर तुम्ही नाव ऐकलं असेल तर ते ह्याचं उदाहरण होऊ शकतं. आणि पाचवं असू शकतं करन्सी ETF. पण अगदी खरं सांगायचं तर करन्सी ETF हा काही भारतात एवढा प्रकार पॉप्युलर नाही. आता ETF म्हणजे काय हे तर आपल्याला कळालेलंच आहे, बरोबर? पण ETF भारतात खरंच लोकप्रिय आहे का नाही? बघा, तुम्ही जर बघितलं तर 2014 पासनं 2023 पर्यंत ETF मध्ये चांगली वाढ झालेली आहे. जर आकडेवारी मांडायची असेल तर ETFचा AUM 2014 साली 12,231 कोटींचा होता, जो आज 5,15,615 कोटींचा आहे. पण मग त्याच्यामागे काही कारण आहे का? तर आहे. 2015 सालापासनं EPFO अर्थात एम्प्लॉई प्रोव्हिडंट फंड ऑर्गनायझेशननी ETFsमध्ये पैसे गुंतवायला सुरुवात केली. आता तुम्ही म्हणाल काय, माझा PFचा पैसा इथं ETFsमध्ये गुंतवला तर सगळा? तर सगळा नाही होणार. मॅक्सिमम 15% त्यांचा जेवढा पोर्टफोलिओ आहे EPFOचा, त्याच्या मॅक्सिमम 15% ते ETFमध्ये गुंतवू शकतात. आता वळूया पुढच्या कॉन्सेप्टकडे. म्हणजे काय आलं?
नाही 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 नाही, थांबा. ही अक्षरशः फसवणूक सुरू आहे. तुम्ही टायटलमध्ये सांगितलं की Nifty BeES बद्दल सांगणार आणि इतका वेळ झाला तुम्ही फक्त ETFच सांगत आहात.
हो, हे लोकांना काय म्हणजे धीरच धरत नाही. तुम्ही बसा बरं परत तिकडे आणि नीट पूर्ण ऐकून मगच सांगायचंय. ठीक आहे, आपण निफ्टी बीजबद्दल आता आलोय ना, त्याच सेक्शनवरती आलोय. Nifty BeES म्हणजे काय? आता निफ्टी म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे, पण निफ्टी आता सपोज हे गोल्ड बीज असतं तर एखादा फंड किंवा एखादा ETF ज्यांनी गोल्डला ट्रॅक केलं असतं तो झाला असता गोल्ड बीज. एखाद्याने जर ऑटोला ट्रॅक केलं असतं तर ते झालं असतं ऑटो बीज. पण आता आपण काय शिकतोय? Nifty BeES. म्हणून हा जो ETF आहे तो कशाला ट्रॅक करणार आहे? तर निफ्टीला ट्रॅक करणार आहे. इथपर्यंत ओके. सो निफ्टीचा रेलेव्हन्स कळाला. पण बीज म्हणजे काय? बीज म्हणजे benchmark exchange traded schemes. Okay, आता बेंचमार्क म्हणजे काय? एक आपण जे म्हणतो एक प्रमाण असतं, प्रमाण म्हणजे एक बेंचमार्क झाला. आता जेव्हा मी म्हणते की मी वर्गातली हुशार विद्यार्थिनी आहे, आता हुशार का? कारण एक काहीतरी प्रमाण ठरवलं गेलं, एक बेंचमार्क ठरवला गेला आणि या सर्वसाधारण लोकांपेक्षा मला जास्ती मार्क पडले की मी हुशार, ह्यांच्यापेक्षा खालती की मी झाले सर्वसाधारण. ओके, सो आपल्या निफ्टी बीजमध्ये बेंचमार्क काय झाला? बेंचमार्क हा निफ्टीच झाला, बरोबर. आता एक्सचेंज ट्रेडेड, मग अशीच सांगितलं की हा एक असा फंड आहे किंवा हे एक असं एक ETF आहे की फंड आहे बेसिकली की जो स्टॉक मार्केटवरती ट्रेड होणार आहे, म्हणूनच एक्सचेंज ट्रेडेड. ओके, आणि स्कीम, स्कीम स्कीम म्हणजे स्कीमच, आता काय मराठीत थोडी ना वेगळं सांगायचं आहे. बेंचमार्क एक्सचेंज ट्रेडेड स्कीम एक थीमवरती आधारित असते. ठीक आहे, आता आपण जे बघितलेलं आहे की ही जी Nifty BeES हा जो प्रकार आहे, आता तुम्हाला अर्थ तर कळालेला आहे, बरोबर. हे जे Nifty BeES हा जो प्रकार आहे हा पहिल्यांदा जेव्हा भारतात लॉन्च झाला होता हा बेंचमार्क ॲसेट मॅनेजमेंटतर्फे लॉन्च झाला होता डिसेंबर 2001 मध्ये. त्याच्यानंतर अनेक वेळा त्याचं हस्तांतर झालं आणि आज तो सध्या निप्पॉन इंडिया म्युच्युअल फंड हे मॅनेज करत आहे. मला कदाचित असं वाटतंय की तुम्हाला दोन गोष्टींमध्ये अजून थोडंसं कन्फ्युजन आहे. एक म्हणजे Nifty BeES आणि निफ्टी ETF ह्या दोन शब्दांमध्ये गोंधळ झालाय. गोंधळ झाला असेल, गेल्या एक दोन मिनिटात काही नसेल कळालं तर एक वाक्य लक्षात ठेवा, निफ्टी ETF म्हणजेच Nifty BeES असल्यासारखं आहे, त्याच्यात असं ॲज सच काही फरक नाही. ओके, निफ्टी ETF म्हणजे Nifty BeES, हा पहिला प्रकार. दुसरं, जर तुम्हाला लक्षात आलं नसेल की मगासपासून जे मी म्हणते ना की निफ्टीला ट्रॅक करतं, ओके, तर निफ्टीला ट्रॅक करतं म्हणजे काय, तर निफ्टीला कॉपी करतं. ओके, निफ्टी जे करणार तेच मी करणार. म्हणजे काय, जर निफ्टीनी Reliance, Tata consultancy services, Asian paints म्हणा, HDFC म्हणा, या सर्व शेअर्समध्ये गुंतवणूक केली असेल आणि एका ठराविक टक्केवारीमध्ये त्याच्यात गुंतवणूक केली असेल तर तीच टक्केवारी हे लोक पण कॉपी करणार. ओके, म्हणून तर आपण म्हणतो this is tracking this. Okay, so तेच कॉपी होणार आणि त्याच्यात कारण हा फंड आहे, त्यांना थोडे पैसे बाजूला ठेवायला लागतात, त्याला आपण लिक्विडिटी म्हणतो. म्हणून हलका फरक येऊ शकतो, पण किती हलका म्हणजे किती, 0.01%, 0.02% इतपतच फरक पडू शकतो. काय विश्वास नाही? चला बघून घेऊयात. हे बघा, इथे जर तुम्ही बघितलं तर निफ्टीमध्ये आपण हे फक्त टॉप होल्डिंग्स घेतले आहेत काही. ओके, टॉप जवळजवळ 3 आणि 3 6 आणि 3 टॉप 10 होल्डिंग्स आहेत इकडे, बरोबर. सो इथे तुम्ही बघितलं तर Reliance, HDFC, ICICI, HDFC main company, Infosys, ITC, TCS, Kotak Mahindra, L&T आणि ॲक्सिस या सगळ्यांमध्ये निफ्टीची या सगळ्यांमध्ये गुंतवणूक आहे, बरोबर.
तेच तुम्ही जर बघितलं तर Nippon India ETF Nifty 50 BeES जे आहे, इथे तुम्ही जर बघितलं तर ETF आणि बीज एकत्रच शब्द आलेला आहे. Okay, Nippon India ETF Nifty 50 BeES या फंडाने सुद्धा याच सगळ्या कंपनीजमध्ये टॉप होल्डिंग आहे. बरं, किती टक्के गुंतवलेत बघा बरं, तर रिलायन्समध्ये Nifty 50मध्ये 10.28% आहेत. हेच निप्पॉन इंडिया ETFमध्ये 10.25% आहेत. HDFC बँकेत 8.73, तर इकडे 8.71, 8.15, 8.13, 5.88, 5.87. तुम्ही बघितलं तर काय होतंय बघा ना, अगदी 0.01 किंवा 0.02चा फरक आहे. सो ह्या तक्त्यावरनं तुम्हाला एक लक्षात आलं असेल की Nifty BeES हे पूर्णपणे निफ्टीला कॉपी करतं. आता आपण Nifty BeES आणि निफ्टी या इंडेक्सची थोडीशी तुलना करून बघूयात. कशाच्या संदर्भात? त्याच्या परताव्याच्या संदर्भात. कारण आत्ता आपण काय बघितलं, दोघांमध्ये साधारण तेच होल्ड, साधारण नाही, अगदी 100% तेच होल्डिंग आहे, पण किती टक्के ह्याच्यात अगदी जेमतेम फरक होता, पण परताव्यात फरक आहे का? हे बघा, तुम्ही जर Nippon India ETF Nifty 50 बीजची तुलना जेव्हा आपण Nifty 50 इंडेक्सशी करतोय, एकाच वर्षाची जर तुलना केली तर इथे सुद्धा निफ्टी बीजनी Nifty 50पेक्षा जास्ती परतावा दिलाय. बघा, 12.74 वर्सेस 11.46. 3 वर्षामध्ये सुद्धा निफ्टी बीजचाच जास्ती परतावा आहे, 24.37% आणि 22.92%. 5 वर्षांच्या परताव्याची जर तुलना केली तरी सुद्धा निफ्टी बीजनी जास्ती पैसे कमवून दिलेत, 12.99% आणि 11.62%. आणि इन्सेप्शनपासनं, म्हणजे जेव्हापासनं आपल्याकडे हा डेटा अवेलेबल आहे तेव्हापासनं जर तुम्ही कम्पेअर केलं तर निफ्टी बीजनी 10.34% परतावा दिलेला आहे आणि निफ्टीनी 9.62% परतावा दिलेला आहे. सो माझ्या मते खूप सोपं आहे, तुम्हाला जर निफ्टीमध्ये पैसे गुंतवायचे असतील तर Nifty BeES हा एक नक्कीच चांगला पर्याय असू शकतो. आता जिकडनं सुरू केलं तिकडे परत गोल फिरून येऊयात. तुम्हाला आठवत असेल तर मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की निफ्टीमध्ये कसे गुंतवणूक करू शकतो आपण, तर निफ्टी डेरिव्हेटिव्हच्या थ्रू किंवा निफ्टी इंडेक्स फंड्सच्या थ्रू किंवा निफ्टी ETFच्या थ्रू. पण मी तुम्हाला तेव्हाही म्हणलं होतं डेरिव्हेटिव्हबद्दल तर आपण बोलणार नाहीच आहे. सो आता आपण जरा इंडेक्स फंड आणि ETFs या दोघांची तुलना करून बघू की काय जास्ती आपल्याला सुटसुटीत होईल, काय जास्ती फायद्याचं ठरेल. आता जर मी तुम्हाला इंडेक्स फंड म्हणलं तर ह्याचा फायदा असा आहे की तुम्ही इंडेक्स फंडमध्ये SIP करू शकता, पण ETF तुम्ही SIP करू शकत नाही. वेल, काही ब्रोकर्स आहेत Zerodhaसारखे जे तुम्हाला स्टॉक SIPची परवानगी देतात आणि तुम्हाला जर Zerodhaमध्ये अकाउंट ओपन करायचं असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. दुसरा एक फायदा इंडेक्स म्युच्युअल फंडचा काय आहे की तुम्हाला तिथे डीमॅट अकाउंट हवंच असा हट्ट नाही. डीमॅट नसलं तरी सुद्धा तुम्ही इंडेक्स म्युच्युअल फंडमध्ये पैसे गुंतवू शकता, पण जर तुम्हाला ETF पैसे गुंतवायचे असतील तर तुम्हाला डीमॅट अकाउंट असणं अनिवार्य आहे. ओके, आता आपण जाऊयात काही पॉईंट्स जिथे ETFs जिंकणार आहेत. आधीच सांगून टाकते, जिथे आपण एक्सपेन्स रेशो म्हणतो तर जनरली इंडेक्स म्युच्युअल फंड्सचा एक्सपेन्स रेशो 0.1 म्हणजे 0.10 ते 0.20% एक्सपेन्स रेशो असतो.
आता हाच एक्सपेन्स रेशिओ इकडे ETFsमध्ये साधारण 0.05% इतका कमी असतो. आता याचं एक सिम्पल लॉजिक आहे, एक्सपेन्स रेशिओ जेवढा कमी तेवढा अल्टिमेट तुमचा जो परतावा असतो तो जास्ती. ओके. आणि शेवटचा पॉईंट असा आहे की तुम्ही इंडेक्स म्युच्युअल फंडमध्ये अगदी दर सेकंदा सेकंदाला ट्रेड नाही करू शकत, पण कारण ETF अर्थात बीज स्टॉकसारखा असल्यामुळे तुम्ही आत्ता घेतलं एका मिनिटात विकलं, आत्ता घेतलं 10 मिनिटांनी, 1 तासांनी, उद्या विकलं, हे सगळं ईज ऑफ ट्रेडिंग ज्याला आपण म्हणतो ते ETFsमध्ये आहे. आता Nifty BeES नक्की विकत कशा घ्यायच्या ह्याच्यासाठी तुम्हाला एक लगेचच डेमो करून दाखवते. मी माझ्या झिरोधाच्या ॲपवरती आलेली आहे आणि काय नाही, इथे थांबता पहिल्यापासून दाखवते एक सेकंड. झिरोधाच्या ॲपमध्ये आलेली आहे आणि इकडं मी आहे वॉचलिस्टमध्ये. वॉचलिस्टमध्ये मी आता इथे चक्क टाईप करणार Nifty BeES. ओके, मग इथे मी क्लिक केलं. क्लिक म्हटल्यावर बाय करायचं का सेल करायचं, आत्ता आपल्याला उदाहरण बायचं करून दाखवायचं. इथे तुम्ही क्वांटिटी लिहू शकता. लेटेस्ट मी तुम्हाला आत्ता एक उदाहरण म्हणून एक 10 क्वांटिटी तुम्हाला घेऊन दाखवते. ओके, 10 क्वांटिटी मी केलं. मग आता ह्याच्यात मला NSEमधनं घ्यायचं आहे, BSEमधनं घ्यायचं आहे, हे मी इथं टॅप करून चूज करू शकते. मग इंट्राडे का लॉंग टर्म, मी लॉंग टर्मसाठी घेते. मार्केट का लिमिट, जो काय आत्ता करंट भाव चालू आहे तो मला घेतलेला चालणार आहे. मग मी इथं स्वाईप टू बाय केलं की लगेच ते म्हणेल ठीक आहे, जे काय असेल ते एक नच कधी कधी येतं, ठीक आहे, आत्ता मला त्याचं काही नको आहे. प्रोसीड म्हणल्यावर कम्प्लिटेड. बघा, फक्त क्वांटिटी सिलेक्ट केली, हे केलं, असं असं केलं की झालं. आजचा आपला जो काय निफ्टी बीजचा जो एपिसोड होता, I hope तुम्हाला सगळं कळालेलं आहे ह्याच्याबद्दल. पण गृहपाठ आपला दिल्याशिवाय कधी एपिसोड पूर्ण होतच नाही. घ्या, लिहून घ्या भराभरा. काय गृहपाठ आहे, तुम्ही तुमच्या ॲपवरनं Nifty BeES व्यवस्थित तुम्हाला दिसतायत का, आणि सहज जर शक्य झालं तर 1, 2, 5 काय क्वांटिटी तुम्हाला घ्यायची असेल ते घेऊन तर बघा. का घ्यायचं, कारण तर तुम्ही तुमच्या साईडनी सुद्धा निफ्टीमध्ये किती परतावा झाला आणि तुम्ही विकत घेतलेल्या निफ्टी बीजमध्ये किती परतावा झाला ह्याची तुम्ही तुलना करून तुमचं तुमचं शिकून घ्यायला तुम्हाला एक वेगळाच आनंद मिळेल. म्हणून हा गृहपाठ करा. आजचा एपिसोड I hope तुम्हाला नक्की आवडला असेल आणि आवडला असेल तर आपलं नेहमीच आहेच आहे, लाईक करा, शेअर करा, ते मगाशी सांगितलंय परत सांगते. आणि काय कॉमेंट्समध्ये सांगायला विसरू नका तुम्हाला अजून कशाबद्दल शिकायला आवडेल ते का आपलं आहे.